वीर सावरकर प्रतिष्ठान सुरू केली गोमंतक विद्याभारती संचालीक केशव बळीराम हेडगेवार के शाळेची शिशुवाटिका अनु दुसऱ्या वर्षात पाऊल घालतात पुस्तकी शिक्षणा वांगडा भारतीय संस्कृताय तसेच मूल्य विद्यार्थ्यांच्या मनात रुजव शाळेचं यत्न असा सांस्कृतिक मूल्य रुजवतना तंत्रगिन भुरगे फाटी पडचे नय या खातीर स्मार्ट क्लासीस स्मार्ट बँकिंग सी सीटीव्ही अशो सगळ्या तर सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिवप शाळेचा येतन असा बरोबर लागसरच्या वाठारातल्या भुरग्यांक यो वच खातीर आधुनिक बसी तसेच हेर गाडयांचो वापर करतले जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रवास करताना अडचण ना असे संकेत आर्सेकर ही सांगले सध्या शाळेचे दोनच वर्ग चालू आसा पण फुडाराक बारावी मेरेन पूर्ण वेळ शाळा विचार कर दीपज्योति नमोस्तु ते शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदा विनाशाय आत्मज्योति नमोस्तु ते आत्मज्यो 哎，兄弟。 i すごい अरे लोकनामर विदले हेलो फारेत माता की जय जय श्री जय रा। श्री राम هاڻي وڃو مڪبو ٿي وڃن هاڻي وڃو खातीर संकेत आरसेकराक मनातल्या शुभेच्छा आम्ही पुळेच्या हांगा हांव आणि म्हजो आमचं म्हजो मित्र निलेश वेळीप आम्ही हांगा स्पेशल आयल्ले आसा की आ, संकेत बाबान अशें कितें तरी म्हूण म्हणून येतकीर आमकां अशें दिसले शाळेचे जे प्रसन्न वातावरण भरग्याचे पायाचे थसे घेऊन ते धरून हाका यन्नाक आहुती दिवपाची सगळी प्रथा सगळे जे शिक्षणीक वातावरण केले आसा शिकोवपाच्या पयलींच जे वर्गान येतना शैक्षणिक वातावरण कशें आसचें आणि भुरग्यांक तातूंतल्यान कितलेशे आत्मसात करचें असे दिसता की टिचरान शिकोवचे पहिलीच भरगो कितलेशेच शिकून वतला हंगा आनी हे सरभोवतणी जे ताणें प्रत्येक क्लासरूमात जावं थोडे क्लासरूम ताणें स्मार्ट क्लासरूम केल्ले आसा ताजे खातीर खरंच मनातल्यान असे दिसता की भुरग्यांनी येतना हांवें आतां पहिले की भुरगो असो रडू ना काय ना, ना, ना कारण जे भुरगे ते क्लासरुमचे जे वातावरण आसा जे वाता पण पेंटिंग केल्लें आसा ते पळयतूच उरलें आणि हे कितें तरी वेगळें शाळेन आयलेत ना आम्ही कितें तरी एक सांस्कृतिक कार्यक्रमाक गेल्ल्या भशेन तांकां दिसले असे म्हाजें मत पण दिसल्यान त्या खातीर एकही भरग्याची एक आवाज ना शांत आणि वातावरण असे असा की भुरग्यांनी हे सगळे आपलें आत्मसात करून टिचरान टिचरांना जे शिक्षकान शिकवचे पयलीं शिकोवचे पयलीं अर्धे ज्ञान आमचे गोंयचें जे दायज आसा ताजे सगळे ताणें हांगा दोळ्या मुखार हाडिल्लें आसा भुरग्यांक अशें विचारपाक पडना की हें कितें हें कितें अशी परिस्थिती आयिल्ली आसा हें कितें म्हणपाची थोडी शाळांनी आयिल्लें आसा पूण हांगा अशें दिसलें की ज्या भुरग्यांनी जे भुरगे अशें दिसता की तांणी फक्त हांगा शिकपाचें आनी भायलें सौंदर्य कितें आसा तें शाळेंत ताणें हांगा संकेत आर्सेकरांना दाखयल्लें आसा थँक्यू तुजी कितें मत आसा हा मत म्हणल्या संकेत मित्र आम्ही हे खाली पोवप हे नंदी साहेबांना सांगितले आम्ही या पोया असे कितें तरी हांगा वातावरण आसा तें तरी पळोवन येवया म्हाका हांगा पावतना आमची शाळेची याद येयली यादी आमचो टायम एक आलेला त्यांना म्हण आमची बाई तेन्ना अशें शाळेंत हेजे जे अशें विविध यांचे असे सगळे ह्या झाले तेच वातावरण आयज संकेत बाबान हांगा केल्लें आसा खरंच आमचे हे मन इतले समके प्रसन्न झाले की भुरग्यां भितर भी भग्या भीत जाल्या कित्याक झाल्या वातावरणूच वातावरणच जालां आनी तेजी जी वाटचाल आसा हांव देवा लागीं मागतां की, की फुड्या हे वाटचाल बरी भशेन जावची अशें हांव देवा कडेन मागतां मागता गोमंतक विद्याभारती संजय

फेस्ता भूगिनीपर्यंत प्रेम आहे प्रेम आहे अपेक्षा अपेक्षा करता करताना भरगं फक्त शिक्षण घेतलं म्हणून जायना संस्कार संस्कृती आता ती करता असताना टेक्नॉलॉजीने फाटी ना तिच्या जगा जे सगळ्या जो गोष्टी गरज पडली तिथे गोष्टी त्यांना समजूप म्हणून ही शाळा सुरू करता असताना संस्कार संस्कृतीचे भर दिलात पण त्याच्या बाहेर स्मार्ट क्लासी म्हणजे स्मार्ट बोर्ड असतात स्मार्ट बेंचीज असत सी सी टी व्ही वी शाळे खातीर बस असली सगळ्यो फेसिलिटी ज्य शहरातल्या सगळ्या शाळां शाळे अस पूर्ण प्रयत्न केला पण आता सगळ्यात मोठ्या गोमंतक विद्याभारतीचे आमच्या सगळ्या शिक्षिकांचे जे प्रशिक्षण आता गोमंतक विद्याभारती तिथल्या अशा प्रशिक्षित असे सगळ्या शिक्षिका त्यांना प्रत्येक एक च प्रशिक्षण असतात तरी प्रत्येक पिरियड दोन दोन महिन्यांनी प्रशिक्षण त्यांची जी आम्ही विधी म्हणतात ती विधी दोन दोन महिन्यांनी तिचा अभ्यासिका अपडेट झाला सो गोवा बोर्डचे सगळे एकडमीक कर्युलम जो असा बरोबर विद्यापारती म्हणून आमची भारतीय मूर्ल्या भुरग्यां भितर कशी घालत ह्या आमच्या शाळेतल्याचा प्रयत्न असा खची खाठी भरगी असं म्हणून मुद्दाम सुरवात करपाक फाटल्यान हंगा गाव वाटारात जी तांकां अशें म्हणजे अशें वातावरण आशिल्ली शाळा की नसली त्यांनाय जे मडगाव वडं पणजे म्हणून हांगा ह्या गांव वाटारातली म्हणजे बांदोळे असतो धाबाळ असं पंचवाडी माते किंवा सावड्डे वाठार हांगा ह्या सगळ्या वाटारातले भगे ह्या ॲडमिशन घेतले त्यांडप व्हरपाची कितें वेवस्था आसा तीच आता जशी तुम्ही सांगले की आमी नवी बस ए सी बस सुरवात केल्या बसीचा त्याप्रमाणे आम्ही रूट ठरवतले ह्या सगळ्या गावा वाढातल्या भरगी हा बसू सोडतले त्याच्या भारत बारीक धाकटे गाडयो आम्ही व्यवस्थित केल्या किल्याक होता शाळा सकाळी पहिली आनी दुसरी जी आता प्रायमरी ती आठांक सुमार शिशुवाटिका असं ती नवांक सुटली आमचा प्रयत्न असा की आम्ही पूर्णवेळ शाळा ही करतले सकाळी जे आठांतली सांची चारपर्यंत करण्याची आमचा प्रयत्न आसा जो आयडियल आदर्श शाळा म्हणून जशा असतात हे आमकां पळोवपाक मेळटा तशी ही शाळा आमचो करपाचो प्रयत्न आसा पण ताका लागून बाकीची ज्यो वेवस्था आसा ती करपाचे तयारी चालू आसा त्यो सगळ्यो जाले नंतर आमी आमचो हम पूर्ण शाळा करपाचो जो आमचो आमी निर्धार केला तो पुरो जाता मुखार आनी क्लासरूम वाडोवपाची इच्छा आसा हय म्हळ्यार डेफिनेटली आतां पयली दुसरी जाली हे सगळे फुडें वतले आमी भुरग्यांचे लिमिटेशन दवरलां की वर्गांत तिसूच भुरगे आसतले कित्याक प्रत्येक बाईचें त्या प्रत्येक भरग्याचे लक्ष असं नुगे घेतले आणि भरग्याची संख्या वाढवली क्वॉलिटी कुणी जाऊ शकता म्हणून भरग्याची संख्या तीस दवरल्या वर्ग म्हणजे आज सध्या तरी आम्ही प्रत्येक स्टँडर्डाचो एकच वर्ग दोघात पण मुखार आणि स्टँडर्ड वाढवण्याची तयारी असा हा मग पुढे बारावीपेन हे सावड्यातीस हंगा जे सा, जाग्यार वीर सावरकर प्रतिष्ठान डॉक्टर केशव बलराम एडिवार दे विद्यालय हे हंगा चालू झाले असा आणि हे चालू दोन वर्ष दो पहिली जे पण शिशुवाटिकाच चालताली आणि पहिली वर्ग चलता अंदूच्या दुसरे वर्ग चालू केला आणि संदर्भ एक वर्गांत तीस भुरगीं असा पहिली तीस भुरगीं दुसरे जवळ तीस भुरगीं प्रत्येक वर्गात तीस तीस भरगी असं आणि शिशुवाटिके असा आज जी के शाये जे हा पोव की प्रसन्न वातावरण अशी शाळेचे रूप केले असा रंगरोटी केली असा फूल जाता तिथली सगळी रंगरोटी पोक मेळा प्रत्येक चित्रांन वेगवेगळ्या थीम असा अशी पद्धतीची शाळा बाब संकेत हांगा चालू केल्ली आसा आणि हेजी जे लाभ घेता ती ग्रामीण भागांतली जी भुरगीं आसा ती हे शाळेन घेता हे शाळेन गोष्टी आणि गोरमेंट शाळेत प्राथमिक शाळे भरपूर फरक असा हे शाळेन ती आपली संस्कृती किती म्हणता ती हे शाळेन भरग्यां शिका आणि अशे तर ही संस्कृतीन केली शाळा आज हा भगी जे पेरंट्स आम्ही आपली भरग्यां हे शाळेन घालता आणि खरंच हे शाळेचे जर सौंदर्यीकरण आणि बरं हे पळत रूपरंग पैत बैल्याच्या इतली बरी शाळा अशी दिसता की प्रसन्न वातावरण हा असा काय किती असं जाता आणि जवळजवळ आता मुखार पहिल्या त्याची इच्छा असा संकेत तार्सेकरची आता पहिली दुसरी वर्ग आम्ही चालू केला मुखार तिसरी चौथी करची इच्छा असा आणि त्यांनी या संदर्भात ग्रामीण भागातले भुरग्यांक या स्कॉलात हाडपा खातीर एक विशेष अशी खद्यालया अशी ना एसी बस ती तेणी हांगा ए सी बस आपली सभा करताले ए सी बस घातलेली असा आणि भरग्यां हाडपावर त्याच्या मुखाल फ्युचर असा की या भागात तर मायनींग चालू झाली भरग्यां काय दूर प्रदूषण म्हणून त्यांनी ऑलरेडी ती ए सी बस खरेदी केल्या असे दिसता की आणि हा पहिल्या आज जे बसीचे उद्घाटन मानवरांच्या हस्ते जातले आणि मांवर हस्ते केलेली असा आणि हा जे सगळे भरग्यां बाबा बी ठसे जाऊ त्यां भरग्यां धारण घातलेला होम घातलेला तिथून आहुती भरग्यांनी प्रत्येक भरग्यांनी आहुती दिल्या पेरंट्स आपले पालकांच्या समेल एक अशी दिसता की हांगा धार्मिक कार्य चलता काय कितें अशी हे शाळेचे वातावरण असा पेरंट्स जे लोक असा तेंच्यांनी सांगलेले आसा सांगले सा की शाळा ही प्रसन्न वातावरण तयार झाले आसा त्यांना ही शाळा बरी चलची अशी त्यांच्यानी अपेक्षा झाली मदत पिढी खाती सावडीच्या एकनाथ का